आता ही कोवळी असेल ना भाजी? हे बघा. अच्छा, ललितने चुकीचा रस्ता दाखवला आपल्याला. इकडून बघा काय भारी दिसतोय ना जरा कलवा. हे कुणाल, किती वर्ष झालास?
19.
19 वर्ष?
19, 21 कुठं आणि 19.
19? मग काय अजून 3 वर्ष.
आयुष्यातून भरपूर
अरे आता 3 वर्ष लग्न करायला.
कशाला? मी आला.
नमस्कार मित्रांनो, मी रमेश बडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सकाळचे आहेत ना, सॉरी सकाळचे नाही, दुपारचे 12 वाजले आणि आता जायचं आहे थोडं चिकूला स्कूलमध्ये सोडायला. आणि त्यानंतर एक सरकारची स्कीम आली आहे, लाडकी बहीण माझी, तर त्याची जरा डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करायचे, त्यासाठी बँकेत जायचं आहे. PUचं ते स्कीमचा फॉर्म वगैरे भरायचा आहे. सो त्यासाठी बँकेत जाऊन पहिलं ते बँक अकाउंट आहे ना, त्यामध्ये KYC करायचे, ती बाकी होती, ती आता KYC करायला आम्ही जाणार आहोत. स्टेशनलाच आहे बँक, तर बघूया. चला शेवटपर्यंत राहा ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये नवीन नवीन काहीतरी बघायला भेटेल. सो व्हिडिओ आवडली तर एक लाईक आणि आपल्या पेजला, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला, चिकूला स्कूलमध्ये सोडलं आहे आणि पाऊस बघा कसला आला आहे, जबरदस्त मोठा पाऊस आला आहे. जसं घरातून निघालेलं ना तसं पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, चिकूला स्कूलमध्ये सोडलं आहे आणि आम्ही आता चाललो आहे जरा बँकेमध्ये जायचं आहे. पिऊचं जरा पासबुक अपडेट करायचं आहे, KYC करायचं आहे. हे बघा, पाऊस जाम पडला आज. अगोदर घरात होतो तेव्हा नव्हता, पण जसं घरातून बाहेर पडलो ना तेव्हा जोरातच पाऊस आला. आता आपण इकडे गुप्ते रोडला, गुप्ते रोडचं भाजी मार्केट 40ला अर्धा, किती 50ला अर्धा. टोमॅटोचे भाव वाढलेत, कायच्या काय वाढलेत. गेल्या वर्षी पण 200 रुपयेपर्यंत गेला होता टोमॅटो. हे बघा, ते चिखल उडवत जातात ते लोक, जरा सांभाळून जावं लागतंय. पाऊस काही थांबायचं नाव नाही घेत आहे. बँकेत जाऊन आलो पण ह्या ब्रांचमध्ये इकडे नाही होत आहे काम. KYC करायचे तर होम ब्रांचमध्ये जावं लागणार आपल्याला, आता घाटकोपरला जावं लागणार आहे. आणि बँकेत एवढी गर्दी आहे ना, सगळेजण आता अकाउंट ओपन करतात. ज्यांचं नाही आहे ना अकाउंट ते सगळेजण आले अकाउंट ओपन करायला. काय खायचं इथे, काहीतरी पोटपूजा करूया जरा.
नाश्ता येतो उलटा वडापाव, चांगला आहे ना, गरम गरम दिला एकदम. आणि बाहेर आहे पाऊस चालू, थोडा कमी झाला आहे आता पाऊस. मस्त आला. आता मला घाटकोपरला जायचं इथून, तर तिकडे बँकेत किती गर्दी आहे काय माहिती नाही. आता ज्यांचे अकाउंट नव्हते ना ते लोक आता सगळे लाईनीत आहेत अकाउंट ओपन करण्यासाठी. काहीतरी एक महिना आहे अजून, हा जुलै महिना आहे पूर्ण, त्यानंतर मग ते वाटतं बंद होणार. तर सगळेच आता जाम गर्दी करतात बँकेमध्ये, आणि काहीतरी गव्हर्नमेंट बँक पाहिजे त्यासाठी. बघूया आता आम्हाला आमचं अकाउंट तर आहे पण KYC करायची बाकी आहे, त्याची झालं पाहिजे आज. तर घाटकोपर ब्रांचमध्ये जायचं आहे ना, प्लॅनिंग झालेलं आहे कॅन्सल, कारण आज ट्रेन आहेत लेट आणि गर्दी पण असणार आहे. जर आम्ही तिकडे अडकलो तर चिकूला मग शाळेतून आणायला जाणार कोण, मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. <laughs> आणि जाऊया जरा बघूया इकडे मार्केटला, इथे बाजूला भाज्या वगैरे भेटतात त्या बघूया जरा स्टेशनच्या बाहेर. ए हे बघ इथे लेफ्ट साईडला बघ, लेफ्ट हँड साईडला हे बघ, काटलं पण आले विकायला. काटलं कशी आहे?
100च्या 3, 100ला 3.
कितीला? 100ला 3 वाटे.
ही भाजी घातली आहे.
थोडी साईज छोटी आहे.
आणि कसं म्हणजे 20 रुपये.
आणि टाकळा 20-20 रुपयाला आहे, जोडी चांगली आहे.
टाकला पण चांगला आहे, कोवळा आहे.
आता ही कोवळी असेल ना भाजी? हे बघा भाजी एक नंबर लागते कांद्यामध्ये. आणि ही कोणती आहे? कुरडू. ह्याच्यामध्ये लाल पानं पण येतात काय? हे हिरवी आहे ते बघा.
घेऊ ही?
हा घे एक.
घ्या ही.
काटलं ह्याच्यापेक्षा काटलं मोठी होतात ना अजून?
हा मोठे मोठे संपली ना, बारीकच आहे.
हा, हे छोट. अच्छा आता लहान लहान राहिले ते बघा. 100ला 3 वाटे लावलेत. हे बघा इथे सगळे भाजी आहे ना, आता पावसाळी जी भाजी भेटते ती सगळी. आम्ही एकदा पळसदरीला गेलो होतो ना, त्या टायमिंगला आणली होती भाजी, भरपूर आणली होती मी काढून मागच्या वर्षी, मागच्या की त्याच्या आदल्या वर्षी, 2 वर्ष झाली. आणि हे बघा कोण आली, मेंढरा मेंढरा बकऱ्या बाबा भिजल्या सगळ्या. अरे गरम स्वेटर तसंच बनतो. <laughs> तो व्यवस्थित बनवतात ते तसे धागे काढून. त्याची पिऊला आहे ना आता घरी पाठवले. प्लॅनिंग थोडा चेंज झाला आहे आणि मी आता चाललो जरा कलव्याला. आपल्या वाडीतली पोरं आले तिकडे, तर बोलले चल जाऊया जरा कलव्याला जाऊन थोडे एन्जॉय करूया त्या डोंगरामध्ये. चला जाऊया, बघूया कोण कोण आले ते वाडीतले आपल्या. बघू ना, भारी वाटतं धोका. कलवा स्टेशनला आलोय आणि इकडे आपले वाडीतले फंटर लोक आलेत. हे तोंड दाखवा रे तुमची. सचिन आहे, संकू वाफीवरून आलाय आणि आपला ललित आहे.
फिरायला चला कलवा.
इकडे कलव्याला आहे ना थोडं गावासारखं आहे वरती डोंगरावरती. तर संकू आलाय वाफीवरून. ए संकू वाफीवरून आलाय, बोलला जरा जाऊया फिरायला. तर जाऊया जरा वरती, खेकडे वगैरे बघूया. खेकडे भेटतात वरती, तर बघूया तिकडे जाऊन भेटतायत का. धमाल करू जरा, भरपूर दिवसानंतर वाडीतल्या मुलांसोबत.
अरे ते तेव्हा ते आपल्या इथं.
हा कसला डोंगर आहे वरती चढायला, सगळ्या गल्ल्या गल्ल्या आहे. अच्छा, ललितने चुकीचा रस्ता दाखवला आपल्याला. इकडून बघा काय भारी दिसतोय ना जरा कलवा. जबरदस्त पाऊस भरलाय. चला जाऊया, आपल्याला आता बरोबर रस्ता भेटलेला आहे. हॅपी बर्थडे बाबा, Happy birthday.
Thank you so much.
आज बर्थडे आहे कुणालचा.
चल वर चल. सुदेभाऊ येतोय. ये सुदेभाऊ.
हे कुणाल, किती वर्ष झालास?
19.
19 वर्ष?
19, 19 कुठं आणि काय 19.
19?
अजून भैयाच्या आयुष्यातून भरपूर आहे.
मग काय अजून 3 वर्ष. अरे आता 3 वर्ष लग्न करायला.
कशाला? मी आला. हा, मग आम्ही ठरवलेलं आहे 27ला, 27 28.
किती
अजून यांनी करिअर बाकी आहे रे अजून.
जगता की वाचता आहे?
हा, अजून करायचं लय काय.
हा
अरे अजून लाय भरपूर काय करायचं
मस्त आहे रे इकडे. गावाला आलो गावाला.
भैयाचा का आज बर्थडे भावाचा.
मस्त एक नंबर वाटतंय इकडे गावाला आल्याचं फील पूर्ण.
पवार गेलो गेलेलो पहिला सकाळी सुधीर घेऊन आले, म्हणजे खाली
हा अच्छा, हे तुम्ही लोक जाता ना इकडे वरती फिरायला?
आम्ही रोज जातो.
सुट्टी असलं
आणि जेव्हा जेव्हा जातो ना तेव्हा फोटो वगैरे टाकत असतो. तर आज बोलले त्याचा बर्थडे पण आहे. केक नाही आणले रे?
संध्याकाळी रात्री कापलेला एक 12 वाजता.
12 वाजता कापलाच ना, आम्हाला नाही ठेवला.
आयटम मी असेल, आयटम मी दिलेला, आयटम मी दिलेला, आयटम मिळला.
हा आम्हाला नाही ठेवलं केक, एकट्या एकट्याने खाल्ला.
रात्री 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 या सर्वांनी.
रात्री काय पार्टी आहे, जंगी पार्टी, काय बिर्याणी आहे?
अरे रात्री बघ, रात्री आयटम बिटम येईल मला वाटते. मग आयटम बिटम येईल रात्री.
हा
काल गेलेलो. हा, मग काल गेलेला.
इकडून नजारा बघा काय एक नंबर वाटतोय, जबरदस्त.
वॉच आयटम. बस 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 झाली.
हाच फील घेण्यासाठी आज आपण इकडे आलेलो आहे आणि तुम्हाला पण थोडा गावचा फील एकदम निसर्गाच्या सानिध्यात जरा मजा येईल.
नाही आता 18+ झालो ना, आता जाऊ शकतो मी.
हे बघा या टेकडीवरून बघा कसला सीन वाटतो इकडे. हे इकडे आहे ही मुकुंद कंपनी आणि हा इकडे ऐरोली. पाऊस भरला आहे, धुकं धुकं गेलं आहे सगळीकडे. जबरदस्त एकच नंबर वाटतोय सीन. आणि आम्ही चाललेलो आहे अजून वरती, थोडं डोंगरावरती जायचं आहे, मजा येईल जरा. नजारा तर एकच नंबर आहे. हे बघा मस्त गावाला आल्यासारखं वाटतंय.
ब्लॉग बंद बघत असते वाटतं माझा ब्लॉग.
इथेच पुढे आहे ना, काय आहे रे कुणाल, डॅम आहे, धबधबा आहे, बघूया जाऊन तिथे.
डॅम आहे, धबधबा आहे, विहीर पण आहे वरती. तिकडे वरती विहीर आहे, टॉवर ते टॉवर समोर.
कुठे त्या साईडला कसलं वाटतोय जबरदस्त. आणि ह्या साईडला इकडे धबधबा आहे, आपण नंतर जाऊया तिकडे. त्याच्या आधी आम्ही इकडे वरती आलो आहे. वरतून एक नंबर सीन वाटतोय बघा जबरदस्त. आणि वरती इकडे सड्यावरती, सड्यावर चालले, सड्यावर.
नल्ला कॅमेरा आहे.
हे बघा कुठे आलेलं आहे, एक नंबर सीन वाटतोय. आणि खालती आहे दरी, इथून गेला
लावलं ते वाचणार आहे झाडात.
की विषय संपला.
जो जाएगा
कसला जबरदस्त व्ह्यू येतो इथून. ही कलव्याची झोपडपट्टी आहे सगळी.
रणजित आणि कुणाल.
<laughs> बघा आम्ही ह्या साईडनी असे असे चालत ह्या साईडनी आलो, इकडून वरती आलो, पण एक नंबर वाटतो इकडे. आणि इकडे आहे सडा, सड्यावरती आलेला आहे फायनली.
अरे कॅमेरा एवढा
थोडा मस्त गावचा व्ह्यू वाटतो, एकदम गावाला आल्यासारखं वाटतंय. जरा फोटोशूट वगैरे करूया जबरदस्त.
मला गणपती येणार नाही.
ए खेकडे कुठे आहेत
खेकडे आहेत स्वतः इथं खालती चला भेटतील.
शोधायला लागतील,
असं थोडी भेटा बिलात काढायला लागतील.
बिलातनं खेकडे असतील इकडे. इथे आहेत काय? इकडे नाही, पण एक नंबर इथला व्ह्यू वाटतोय जबरदस्त. ए ए जाशील खाली.
मी संपली काय लिहिलं.
ए गेवड्यांना सुद्धा घेईल. चला इकडे आल्यासारखं आपल्याला खेकडा तर बघायला भेटला. हे गोड्या पाण्याचे खेकडे आहेत आणि जबरदस्त, आणि पावसाळ्यामध्ये हेच खेकडे आपल्याला बघायला भेटतात. हे बघा, पण मोठे खेकडे नाही भेटले आपल्याला, छोटा खेकडा भेटला.
अजून मोठे मोठे पब्लिक विचारलं. मी पकडला ना.
सोड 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 त्याला पाण्यामध्ये सोडून दे.
आम्ही पुढच्या संडेला येऊ तेव्हा मोठा हो. बघ त्याला धमकी दिली मारायचे काय, तेव्हा तो आता शांत बसला, काय तो उड्या मारत होता तो.
चला आम्ही आता निघालोय सड्यावरून. थोडं फोटो वगैरे काढलेले, थोडा एन्जॉय केलेला. जबरदस्त असा गावचा सीन, म्हणजे गावचे जे सड्यावरती आल्यानंतर आम्हाला जे वाईब भेटतात ना ते आम्ही एन्जॉय केलेले इकडे. आहे की ना संकू?
येस,
मजा आली पण जबरदस्त, अचानक आणि भयानक मध्ये. <laughs> डिंगणीच्या कातलावर आलाय सड्यावरती.
डिंगणीचा कातल फुल धमाल.
<laughs> आणि आता रिमझिम रिमझिम पाऊस आलाय, जबरदस्त वाटतं इकडचा सीन.
नाही करायचा रमेश भिजत नाही हं?
नाही नाही, मी नाही भिजत आहे. <laughs> एक नंबर स्पॉटला आलेला आहे. हे बघा पाणी बघा कसलं वाहतंय इथे, धबधबा. हे आंघोळ करतोय? आंघोळ तू पण?
भिजणार आम्ही बाई.
<laughs> हे लाल्या तू तू नाही? हा सगळ्यांचे काय घड्याळ मोबाईल सगळं सांभाळतो. हे कुणाल तू?
मी नाही, मी तिसरा टाइम आलोय, थर्ड टाइम, तिसऱ्यांदा इथं आलो जस्ट मी आता.
अरे बड्डे बॉय जाणार नाही. हा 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 येत असतो इकडे. तू सगळं एन्जॉय करताय तिथे. जबरदस्त असा धबधबा आहे. <laughs> हे पाणी असं खालती जातं, जबरदस्त, एक नंबर वाटतंय.
अरे जाम थंड आहे.
हा गार आहे पाणी.
अरे मजबूत थंड पाणी आहे.
थोडा पाणी म्हणजे पाऊस कमी आहे म्हणून, नाहीतर याच्यापेक्षा अजून पाणी आलं असतं. एकच नंबर वाटतोय स्पॉट हा. फक्त दोघंच भिजतायत आणि आम्ही नाही भिजत आहे. आता इकडे आहेत ना या साईडला भरपूर जण असे गावचा फील घेण्यासाठी भरपूर जण येतात. पुढचा निसर्ग बघताय, एकच नंबर वाटतोय इकडचा, जाम भारी वाटतोय. पण मी आज टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट घालून आलो, त्यामुळे चड्डी घालून असतो तर नक्की आंघोळ केली असती, मस्त मजा आली असती जबरदस्त. पण इकडचा व्ह्यू वगैरे एक नंबर आहे, मजा आली बघा, फुल एन्जॉय. <laughs> आता आहे ना मला पण धावत नाही आहे आणि मी पण चाललोय एन्जॉय करायला मस्त या धबधब्यामध्ये भिजायला. चला या, इथेच उभा राहा, इथूनच चाल. कोकणचा युट्यूब रमेश आता पावसात पाण्यात धबधब्यात भिजत आहे.
कोकणचा
बोल ना आता रम्याला भिजायला गेलाय धबधब्यात.
फुल एन्जॉय चालू आहे आता.
फुल एन्जॉय.
KOKANCHA RAMESH blogger खास भिजण्यासाठी.
पाणी एकदम ना गारगार आहे एकदम आणि पूर्ण भिजलाय.
ए रमेश या.
काढून दे फोटो.
इथं माझ्या हातात मोबाईल बघ.
ए भैया फोटो काढ आमचे आता. एक नंबर वाटतं इकडे आल्यावरती, जबरदस्त फुल एन्जॉय केलेला मस्त. आणि पावसाचं वातावरण आहे मेन म्हणजे, पाऊस येऊन जाऊन आहे, फुल एन्जॉय केलेला.
फुल
धमाल फुल. चल जाऊया, चला निघूया.
चलो चलो
चला आम्ही आता निघालो धबधब्यावरून फुल एन्जॉय करून, जबरदस्त मजा आली. चला आता थोडा रोड बघा असा आहे. <laughs> फुल मजा आली, एन्जॉयमेंट झाला फुल. आणि हे बघा ही अशी वाट आहे जाताना, जबरदस्त अचानक आणि भयानक मध्ये. <laughs> हा मस्त वाटलं जरा गावाला. हा थंडी लागायला लागली आता, गावाला आल्यासारखं फील व्हायला लागलं इकडे, जबरदस्त. आणि इकडचं वातावरण तर एकच नंबर आहे बघा, जबरदस्त आहे बघा, डोंगर वगैरे. असं वाटतं आपण गावामध्ये झालो एकदम कोकणामध्ये. आणि ही बघा ही दरी बघा कसली आहे, पूर्ण कातळ आहे, असा दगड आहे मोठा.
वरती मस्त एकदम. काय रे सांगू, रॉक क्लाइम्बिंग सांबार तो पण मस्त वरती.
हो डेंजर आहे इथून. चला फुल एन्जॉय झाला सगळ्यांचाच, जबरदस्त मजा आली.
गेली गेलो त्याच्यावर
हे बघा आंघोळ करून आलेलं, त्यानंतर आम्हाला इथे खेकडे भेटलेत.
दोन भेटले
दाखव साईज, एकदम छोटे छोटे आहेत,
लाल पांढरे बोगड, पांढरे बोगड, पांढरे बोगड मोठे, पांढरे बोगड आहे, पांढरे बोगड.
मोठे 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 भेटतात. हा पांढरे भोगड चावला,
चावला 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 चावला. अरे आम्ही आजाद करत आहे आता.
एकदम लहान लहान आहेत.
जियो की जिंदगी.
हा चल सोडला, कुणालने सोडून दिला, छोटासा आहे.
तुमच्या मोठा
पण एवढं वरती गेलो आपण सड्यावरती, पण आम्हाला भेटले नाहीत.
ही माझे आहे ना
मादे आहे पण तेव्हा काय भेटले नाहीत, पण आत्ता भेटले.
ही माझे आहे. आपल्या घरी येऊन चालला तो आता नर करणार आहे.
<laughs> आणि पाऊस पण आता ना जोरात पाऊस आलाय, हे बघा जबरदस्त असा पाऊस आलाय. तर आम्ही आता निघालोय. हे बघा इकडे समोर वरती डोंगर दिसतोय ना, त्या डोंगरावरती आपण गेलो होतो तिकडून आणि त्या साईडने असे उतरत उतरत खालती आलेलो आहे. चला वरती थोडा एन्जॉय करून आहे ना खालती तलावावरती आलेला आहे. इथे पाणी आहे ना भरपूर खोल आहे. हा इकडे आहे ना कोण असं पोहायला जास्त येत नाहीत, भरपूर रिस्की आहे आणि ते खोल पण पाणी आहे तेवढं. पण ह्या निसर्गाच्या सानिध्यात आहे ना एक नंबर वाटतो. फुल एन्जॉय झाला. आणि त्यानंतर आम्ही आता आलो खाली तलावावरती, थोडा इथे टाईम घालवलेला, मस्त वाटलं जरा. आजचा दिवस अचानक आणि भयानकमध्ये एक नंबर झाला. थोडं फिरलेलं वरती सड्यावरती गेलेलं.
आज पावसामुळे ट्रेन पण बंद होते म्हणून सगळे
आणि आम्ही गेल्या वर्षी ह्या ठिकाणी आहे ना इथे येऊन जेवण वगैरे आणि आम्ही इथे जेवण पण केलं होतं या मागच्या वर्षी.
कामावर पण सुट्टी.
पूर्ण टीम आमच्या घेवडेवाडीची पूर्ण टीम आली होती इथे. जेवण क्रिकेट टीम जेवण वगैरे घेऊन आलो होतो आणि
क्रिकेट टीम.
श्रीमानचे
इथे आम्ही जेवलो होतो आणि असाच पाऊस आला होता. मस्त इकडे वाटतं एक नंबर. चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला, bye bye.
चला bye bye, Tata.
Tata.